नर्मदे हर, नर्मदे हर. आज आम्ही मा नर्मदा आश्रम खुंटामोडी येथून आश्रमातून परिक्रमा आरंभ करत आहोत. फार सुंदर आश्रम आहे आणि रघु महाराज शेंदुर्णीकर यांच्या सेवेमध्ये आश्रम चालू आहे. असे बाबाजी वयोवृद्ध आहेत म्हणून बाबाजी आश्रमाचं देखभाल करू शकत नाही. रघु महाराज खूप चांगल्या प्रकारे व्यवस्थापन करतात. रात्री आम्हाला गुलाबजामुनची पंगत या ठिकाणी मिळाली. सुंदर आश्रम आहे आणि भरपूर परिक्रमा असे ते विश्रामाला होते. काही गेले, काही नाही काय. नर्मदे हर. आणि इथं आम्हाला शांताराम महाराज कंकराळेकर हे भेटायला आले. आम्ही त्यामुळे आनंद द्विगुणित झाला. यांच्याकडून आम्ही एक भेट म्हणून झेंडूबाम घेतलेली आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. सकाळी आम्ही खुंटामोडी आश्रमात विश्राम करून आता मुलगीच्या दिशेने निघालो आहे. मुलगी अगदी जवळ आली आहे. दुपारचे 12 वाजून 10 मिनटं झालेत. होऊ शकते अर्धा तासात आम्ही मुलगीला पोचू. नर्मदे हर. दुपारचे 12 वाजून 15 मिनटं झालेत. लगेच आम्हाला मुलगीचा आश्रम मध्ये आम्ही पोहोचलो. शूलपाणी झाले मार्ग मानव आश्रम, नाशिक मुलगी.